आता बातमी आहे नांदेडमधून. नांदेड जिल्ह्यातील समस्त बंजारा समाजाची बैठक मंगळवार 13 जानेवारी रोजी नांदेडच्या माळटेकडी येथील प्रिन्स लॉन्स येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीस राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार नामदार अशोकराव चव्हाण यांनी उपस्थित समाजबांधवांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून समाजाचे नेते व मुखेडचे लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषारभाऊ राठोड यांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संघटन, शिक्षण व राजकीय सहभाग आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. बंजारा समाजाने एकसंघ राहून हक्क व न्यायासाठी पुढे यावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी भारतीय जनता पार्टी नांदेड जिल्हा उत्तर महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ संध्याताई राठोड यांनी बंजारा समाजाचा भारतीय जनता पार्टीवरील विश्वास अधोरेखित करत समाज सदैव भाजपसोबत ठामपणे उभा असल्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लजी राठोड यांच्यासह समाजातील आजी माजी पदाधिकारी, लोकनेते, डॉक्टर, अभियंते, वकील, शिक्षणतज्ज्ञ, संस्थाचालक, समाजसेवक तसेच विविध शासकीय व खाजगी आस्थापनांतील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीस समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. Bureau report, GK news, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.